आज आपण मातीच्या भांड्यामध्ये धनगरी मटन मसाला कसा करणार आहोत ते बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण बारीक चिरलेले दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो एक बारीक चिरलेला, थोडासा पुदिना आणि कोथिंबीर, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, मीठ चवीपुरतं, धनिया पावडर, गोडा मसाला, जिरा पावडर, हळद, मिरची पावडर. आपण मातीचं भांडं वापरणार आहोत, त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे मोठे तेल टाकून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. मातीच्या भांड्यामध्ये आपण आता कांदा टाकून घेतलेला आहे तेलामध्ये, पण ते भांडं लवकर गरम होत नाही ना, त्यामुळे कांदा फ्राय व्हायला आपल्याला जरा दोन मिनिटं वेळ लागेल. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतला गेला आहे. आपल्याला तो पूर्ण ब्राऊन नाही करायचा आहे, फक्त ते तेलामध्ये व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर पुदिना. आपण आता पहिले आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत अर्धा चमचा. त्यानंतर आता आपण हे मसाले ॲड करणार आहोत. धनिया पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा घेणार आहोत आपण आणि हळद पाऊण चमचा. त्यानंतर ऑप्शनल आहे की तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही खोबरंचं वाटण घ्या टाकू शकता, की तुम्हाला आवडतंय खोबरं तर तुम्ही ते वाटण टाकू शकता. मी ह्यात ॲड केलेलं आहे, पण मी आधी सांगितलं नाही कारण की ते हवं असेल तर तुम्ही ते त्यात टाकू शकता, नाही तर ह्या नुसत्या मसाल्यांमध्ये सुद्धा तुम्ही हे सगळे मसाले तेलामध्ये फ्राय करू शकता. खोबरं हे ऑप्शनल आहे, हवं असेल तरच तुम्ही ते वापरा. ह्याला खरं खोबऱ्याची गरज नाहीये वाटणाची, कुठल्याच मसाल्याची. फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि पुदिना ह्याचं व्यवस्थित झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता आपले मसाले किती व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये जे आपलं मटण शिजवलं होतं आपण हळद मीठ टाकून पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये ते ॲड करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला किती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण जे हे शिजवलेलं मटण आहे ते ह्यात ॲड करणार आहोत. लाकडी चमचा नसल्यामुळे आपण स्टीलचा घेतलेला आहे आपला रेग्युलर, तर त्यासाठी तो हळू हलवायचा आहे, जोरात नाही हलवायचा, कारण की आपलं मातीचं भांडं आहे, त्याला ते टच करता कामा नये. एकदम हलक्या हाताने तुम्ही ते पूर्ण वर खाली करून घ्यायचंय मसाल्यांमध्ये. आता तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता.
आपण ह्यामध्ये एवढं पाणी ॲड केलेलं आहे, एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून हवं तर थोडंसं तुम्हाला जर कशा प्रमाणात हवं आहे पातळ घट्ट त्याप्रमाणे तुम्ही ते पाणी ॲड करू शकता. आता आपण ह्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि मीठ आपण कमी टाकायचं आहे कारण की आपण शिजवताना पण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मीठ आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसंच ॲड करायचं आहे. पण ह्याला एक आता छानपैकी उकळी काढून घेऊया. मग आपलं धनगरी पद्धतीचं मटन मसाला खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, आता तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आपला मसाला आता धनगरी मटन मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण फक्त वरतून कोथिंबीर टाकून घेऊया, त्यांनी जरा एक छान स्वाद येतो.